चेतन म्हणून एक मुलगा माझ्याकडे आला. तो 28 वर्षाचा होता आणि त्याचं वजन खूप जास्त होतं. साधारण 120 किलो त्याचं वजन होतं, पण त्याची हाईटसुद्धा 6 फूट होती. आता त्याला ॲक्च्युली आयडियली त्याला बेरियाट्रिक सर्जरीची गरज होती, पण तो खूप रिसर्च केला होता त्यांना आणि त्याला बेरियाट्रिक सर्जरी नको होती, कारण त्याचे दुष्परिणामांना तो घाबरत होता. तो म्हटला की तुम्हाला शक्य असेल ते लायपोसक्शन किंवा टमी टक शस्त्रक्रिया अशा प्रकारेचा सर्जरी मला करून द्या, मला बेरियाट्रिक सर्जरी नाही करून द्यायची आहे. त्याला भरपूर काउन्सिलिंग केलं, पण तरीही तो तयार झाला नाही. म्हणून मग आम्ही ठरवलं की त्याचे लायपोसक्शन बरोबर त्याला 360 डिग्री बेल्ट लायपेक्टमी करून द्यावी. तर 360 डिग्री बेल्ट लायपेक्टमी म्हणजे काय, फक्त पोटाचा पुढचा भाग नव्हे तर इव्हन पाठीची पण त्वचा वाढलेली असते. जेव्हा वजन खूप जास्त वाढलं असेल तेव्हा पाठीमध्ये सुद्धा चरबी वाढते आणि त्यामुळे पाठीची त्वचा पण लोंबायला सुरू होते. तर अशा पेशंट्सना 360 डिग्री लायपोसक्शन आपण आणि 360 डिग्री टमी टक आपण करून देतो. तर हे केल्याने वजन तेवढंच नव्हे तर त्याची कंबर खूप कमी झाली आणि ह्याच्यानी त्याला व्यायाम इझिली करता यायला लागले आणि त्यानंतर कालांतराने त्यांनी व्यायाम वाढवले आणि 6 महिन्यामध्ये त्यांनी जवळपास 25 किलो वजन कमी करून आणलं. तर हे कसं शक्य झालं? तर या लायपोसक्शन व टमी टक सर्जरी केल्यामुळे त्याचं साधारण 6 किलो वजनच कमी झालं होतं, पण त्यासोबत त्यांनी व्यायाम केला आणि एवढंच नव्हे तर आम्ही त्याचे ब्लड टेस्ट जेव्हा केले तर आम्हाला असं आढळलं की त्याचे टेस्टोस्टेरॉन लेवल्स कमी झालेले आहेत. मग त्यासाठी आम्ही ट्रीटमेंट सुरू केली आणि टेस्टोस्टेरॉन, व्यायाम आणि हेल्दी डाएट यासोबतच लायपोसक्शन आणि टमी टक सर्जरी, तर या सर्व गोष्टींच्या कॉम्बिनेशनमुळे त्याला 25 किलोपर्यंत वजन कमी करता आलं.